बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके अ, सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज चार एप्रिल, अ, आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, निलाव काय असतील हे आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे पंचावन्न गाड्याची आवक झालेली आहे. किती? दोनशे पंचावन्न गाड्यांची आवक. तर पाहूया आपण अ, निलाव आणि त्यानंतर एखाद्या शेतकऱ्यांची अ, एक दोन शेतकऱ्याची अ, प्रतिक्रिया देखील आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनी अ, नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पच्चीस पचास आठ सौ आठ सौ रुपये आठ सौ रुपये बी ए टी, आठशे रुपये बी ए टी, आठशे रुपये रुपये सात सौ रुपये सात सौ रुपये जान दे.
करो भाग करो, चलो.
वहां जाता है वो सौ चार सौ पाँच सौ छह सौ सात सौ सात सौ पच्चीस जान दे पचास सात सौ पंच्याहत्तर रुपये जान दे सात सौ पंच्याहत्तर बोलो अन्ना आठ सौ रुपये जान दे आठ सौ रुपये आठ सौ रुपये इनके
गोळी आठशे रुपये गेलेली आहे.
आठ सौ नौ सौ पचास पंच्याहत्तर तेरह सौ रुपये जान दे तेरह सौ तेरह सौ बरेली सीताराम.
गोल्टी आज मोठी गोल्टी आहे, तेराशे रुपये गेलेली.
तेरह सौ पच्चीस तेरह सौ पचास तेरह सौ पंच्याहत्तर तेरह सौ पंच्याहत्तर रुपये जान दे चौदह सौ चौदह सौ चौदह सौ जान दे चौदह सौ रुपये इनके मारे आओ जी इधर आओ, इधर.
पाच सौ पचास रुपये, पाच सौ पचास रुपये, पाचशे पन्नास रुपये करा. चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे साडेचारशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये.
गोल्टी आहे, एकदम गोळी आहे बारीक.
पाचशे रुपये, पाचशे
तर शेतकरी मित्र, आज चार एप्रिल पुन्हा एकदा आज मार्केट या ठिकाणी शंभर ते दोनशे रुपयाने रिवर्स आल्याचं दिसून येत आहे. अ, त्यामुळं आज शेतकरी या ठिकाणी अ, चिंतातूर अवस्थेमध्ये ठिकठिकाणी अ, बसलेले आपण पाहत आहोत. अ, केंद्र सरकारनं खरं तर योग्य वेळी अ, शुल्क न हटवल्यामुळे आज शेतकऱ्यावर ही परिस्थिती ओढावली आहे. तर मित्र, पाहूया आणखी आपण काही अ, निलावाचे व्हिडिओ.
सात सौ रुपये, सात सौ सात रुपये, सात सौ जाने सात सौ सात रुपये, सात सौ सात सौ सात रुपये, सात रुपये, सात सौ सात रुपये.
मीडियम आहे, एक नंबर आहे.
सात रुपये, आठ सौ रुपये, आठ रुपये.
तर गोल्टा गोल्टी बघितले आपण, आठशे रुपयाने गेलेले आहे, बारीक आहे.
ए बाबा, चलो बाजू.
पचास रुपये तेरह सौ पचास रुपये.
बोलो भाई, बारी है. ए भैया,
चौदाशे रुपयाने गेला मित्र हे माल, चौदाशे रुपयाने. चौदाशे पन्नास रुपयाने गेलेला आहे. चौदाशे पन्नास रुपये. एक नंबर आहे हा माल, चौदाशे पन्नासने गेलेला आहे. साडे सोळाशे हायेस्ट रेट. तर शेतकरी मित्र, आज हायेस्ट काही ठिकाणी एकांद वक्कल हे खरं तर सतराशे रुपये गेले आहे. मात्र सरासरी हायेस्ट कांद्याचा रेट हा साडे चौदा, पंधरा. थोडक्यात सांगायचं झालं तर एक नंबर कांद्याला आज सोलापूर बाजार समितीमध्ये पंधराशे, सोळाशे असा हायेस्ट रेट भेटलेला आहे. तर मीडियम कांद्याचा रेट हा अकराशे ते तेराशे असा दिसून आलेला आहे. मग एक नंबर कांदा त्यामध्ये चौदाशेपासून ते सतराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर गोलटा गोलटी चिंगळी गोळी ही तीनशे रुपयापासून ते अकराशे रुपयापर्यंत विकली गेलेली आहे. तर शेतकरी मित्र, हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील निलाव. तर मित्रांनो, आज इथेच थांबतो, रजा घेतो. नमस्कार.